नमस्कार. मी saiwaniच्या माध्यमातून काम करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली. भगवद्गीता, गाथा, ज्ञानेश्वरी, बायबल, कुराण, कंजिस्तावस्ता, अनेक धर्मांचे अनेक ग्रंथ, अनेक धर्मगुरू, अनेक महापुरुष, आपले आदर्श, आपल्यासमोर असणारे आपली ज्येष्ठ मंडळी, चांगले विचार, गुगलचं ज्ञान, व्हॉट्सअप विद्यापीठ, अनेक गोष्टी खूप चांगलं सांगायचा प्रयत्न करतात. पण असं म्हणतात ना की कधी कधी असं होतं पा, ज्ञान देणारे खूप असतात पण साथ देणारे कमी असतात. ज्ञान आपल्याला गुगलवरही मिळतं पण सोबत आपल्याला गुगलवर मिळत नाही. म्हणून तर लाखो करोडो फॉलोअर्स असणारे सुद्धा कधीतरी एखाद्या क्षणी थकतात आणि मग स्वतःला संपवतात. नेहमी मला असं वाटतं की महापुरुषांकडे पाहिल्यानंतर सुद्धा प्रश्न पडतो की लोकांनी लोकांसाठी लोकांनी केलेलं कार्य म्हणजे लोकशाही. अब्राहम लिंकननी साडेचारशे वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये ही घोषणा केली. बेंजामिन फ्रँकलिननी त्या काळामध्ये अमेरिकेची घटना लिहिली. काळ्या गोरा भेद तिथे मिटवण्यासाठी अब्राहम लिंकननी आयुष्य दिलं. इंग्रजांच्या तावडीतून भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक महात्म्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं. बापूजीबद्दल तर म्हटलं जातं, चुपचाप सहन केले सर्व राग तुम्हाला आला नाही, बसले वार सर्वांगावर वार तुम्ही रोखवला नाही. इंग्रज जुलमी होते खरे, तुम्ही जुलूम केला नाही, घुसले हजारो छातीत छरे, थोडे तरी का डळमळे नाही. बापू, महात्माजीबद्दल बोलतोय मी. ज्या जनतेस तुम्ही शेवटपर्यंत दिला सत्य व अहिंसेचा सल्ला, मात्र त्याच जनतेने शेवटी केला तुमच्यावर शस्त्राने हल्ला. कुठं राबली ही माणसं? अरे संत चोखोबा म्हणाले, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुल्लासी वरल्या रंगा, चोखा डोंगा परी भावनमे डोंगा, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, प्रेम में ही ईश्वर है. येशू ख्रिस्ताने सांगताना सांगितलं, प्रेम हेच ईश्वर आहे. महान दार्शनिक सॉक्रेटिस त्यांनी सांगितलं, सत्य हेच जीवन आहे. अरे जीवनामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत, त्या आधी केल्या मग सांगितल्या. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य ही पंचसूत्री घेऊन saiwani उभी राहिली आहे. समाजातील घटकांना घटकापर्यंत जाण्यासाठी saiwani dot O R G, मी पुन्हा उल्लेख करतोय, saiwani dot O R G ही संकल्पना घेऊन आम्ही आलोय.
जीवनावश्यक वस्तू समाजातील माझ्या आज कोरोनानंतर आपण पाहिलं की अनेक स्टार्टअप सुरू होतात. एक बी व्यवस्थित रुजली तर तिचं झाड होतं आणि झाड झालं तर जंगल होतं, जंगल झालं तर पूर्ण पृथ्वीवर हरियाली जाऊ शकते. अशा ताकदीने एका बीचं रुजवण केलं तर होऊ शकतं. तशा प्रकारे एक उद्योजक जर उभा राहिला स्टार्टअपच्या माध्यमातून आणि त्याचं स्टार्टअप वाढलं तर हजारो लोकांना रोजगार मिळू शकतो. तो रोजगार उद्याच्या काळामध्ये भविष्य निर्माण करू शकतो, माणसं उभी करू शकतो, समाज उभा करू शकतो. आणि ही ताकद रोजगारामध्ये तुम्हाला आम्हाला विसरून चालणार नाही. बाबांनो, विचार करा. मी फार ताकदीने तुमच्याशी बोलतोय, कारण कारण माझ्या हजारो लाखो स्टार्टअपला आज मार्केटिंगची गरज आहे. आज त्यांचं प्रॉडक्ट लोकांनी घ्यावं असा विश्वास आहे. मला कुसुमाग्रजांचा तो प्रसंग आठवतोय. आता नुकताच पाऊस येऊन गेलाय. पाऊस पुण्यात झाला, दहा वर्षानंतर सर्वात जास्त पुण्यात पाऊस झाला. अनेकांची घरं पाण्यात वाहून गेली, पूर आल्यानंतर वाहून जातात. आणि तो प्रसंग मला परत एकदा कुसुमाग्रजांची खरंच मनापासून कवितेचं स्मरण होतंय, म्हणून या ठिकाणी मी ते घेऊ इच्छितो. ती कविता कोणती आहे? ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून, गंगामाई पाहून आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चुलई विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. व्यक्तिशः अर्थ घेऊ नका, पण आजच्या तरुणाची अवस्था काय आहे? शिक्षणाचा डोंगर झालेला आहे, इंजिनिअरिंग झालंय, पण नोकरी नाही. घरच्यांची अपेक्षा आहे, बहीण भाऊबीजीला पाहते, माझा भाऊ आज इंजिनियर झालाय, माझ्यासाठी काहीतरी करील. आई वडिलांना वाटतं पोरगा सुखाचे दिवस आणील, पण त्याला नोकरी नसती, मुलगा दडून जातो. मग कुठंतरी एखाद्या स्टार्टअपमध्ये काम करतो, डोळ्यात पाणी येतं त्याच्याकडे पाहिल्यानंतर की जर स्वतःच्या पायावर उभं राहू शकत नसेल तर त्याला वाटतं हे शिक्षण मी घेतलं कशासाठी? अरे चाफेकरांनी सांगितलं शिक्षण वाघिणीचं दूध आहे. ही वाघिणीचं दूध म्हणजे कशासाठी महत्वाचं आहे की वाघिणीचं दूध घेतल्यानंतर तुम्हाला जर शिक्षण पोटापुरतं जर कमवता येत नसेल तर ते घ्यायचं कशासाठी? आत्ताच्या काळामध्ये स्टार्टअपची दुनिया आहे. सर्व नेते मंडळी सांगतायत, एम एस एम ई सांगताय, उद्योग करा, स्टार्टअप सुरू करा. बाबांनो, बी गाडलेली आहे, तिचं रोपटं झालंय, पण त्या रोपट्याला जर उगवायचं असेल तर त्याचं ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण करावं लागेल आणि ते संरक्षण करण्याचं काम आम्ही करणार आहे, saiwani करणार आहे. तुमच्या प्रोडक्टला आम्ही आमच्या वेबसाईटवर स्थान देणार आहोत.
मला आठवतंय तो प्रसंग. आणि मग तो कुसुमाग्रजांचा तो जो विद्यार्थी असतो तो आपल्या बायकोला, आपल्या पत्नीला घेऊन गुरुजींकडे जातो आणि गुरुजींसमोर उभा राहतो. गुरुजींना वाटतं पाऊस पडलाय, घर वाहून गेलाय, चिखल गेलाय घरात, मदतीसाठी आलेला दिसतोय. पण तो कणखर बाण्याचा असतो बाबांनो, तुमच्यासारखा. गुरुजींचा हात खिशाकडे जातो, गुरुजींकडे हात खिशाकडे तो हसतो आणि म्हणतो, गुरुजी खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या मा कोकणातल्या कडक माणसाला आणि मुंबईच्या कर्तृत्वान मुलांना मला संपूर्ण महाराष्ट्राचा आराखडा माझ्या डोळ्यासमोर आहे. छत्रपतींचा हा महाराष्ट्र आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना याच मातीत छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आऊसाहेबांचा आशीर्वाद घेऊन हिंदवी स्थापन केलं. तुकोबांनी इथेच गाथा लिहिला, ज्ञानेश्वरांनी इथंच ज्ञानेश्वरी तुम्हाला दिली. तुमचं काय रक्त असं लुंग्या सुंग्याचं नाहीये बाबांनो. तुमच्या स्टार्टअपला, तुमच्या छोट्या व्यवसायाला, माझ्या सोलापूरच्या चादरीला, कोल्हापूरच्या चपलेला मला व्यासपीठ द्यायचंय. माझ्या तरुणाला मला छातीचा कोट करून उभं करायचंय की तुमचा व्यवसाय तुमच्या समाजासाठी आहे, तुमच्या राष्ट्रासाठी आहे आणि त्यासाठी साईबाबांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. गाव करील ते राव करू शकत नाही. ताकद ताकदीने जोडली जाते बाबांनो. मला तुमच्याकडे पाहून अभिमानाने सांगायचंय, saiwani डॉट ओ आर जीला तुम्ही संपर्क करा. तुमचं प्रॉडक्ट आमच्या वेबसाईटवर ठेवा, आम्ही तुम्हाला त्यासाठी ग्राहक देऊ, त्यासाठी तुमच्या मालाला उठाव देऊ. शेतकऱ्याचा माझा बांधव जर कोणी तिकडे कांदा पिकवत असेल, ज्वारी पिकवत असेल, गहू पिकवत असेल, त्याला pune मुंबईचे आम्ही ग्राहक देऊ. उद्देश एकच आहे, उद्देश एकच आहे की तुमच्या मालाला उठाव मिळाला पाहिजे, तुम्हाला व्यापार मिळाला पाहिजे, सर्वसामान्यांच्या घरापर्यंत घेतलेलं ज्ञान गेलं पाहिजे. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणले कमवा आणि शिका. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणले कमवा आणि शिका. आता मी तुम्हाला सांगतो, कमवा, शिका आणि सन्मानाने जगा. स्वतःचा व्यवसाय स्वतः करायला शिका. बाबांनो, जे शेतात पिकतं ना ते बाजारात विकायला शिका. जे शेतात पिकतं ना ते बाजारात विकायला शिका. ज्या दिवशी विकायला शिकाल त्या दिवशी पिकवायलाही शिकाल. आणि म्हणून साईबाबांचा विचार आता तुमच्यापर्यंत आलेला आहे.
मला ते चौकटीत बसून तुम्हाला पोथ्या पुराण वाचवायला शिकवायचं नाही. मला तुम्हाला शिकवायचंय, तुमच्या बापाने तुमच्याकडे अभिमानाने पाहिलं पाहिजे, तुमच्या आईने सांगितलं पाहिजे माझा बाबा चांगलं काम करतोय, तुमची बहीण म्हणली पाहिजे माझा दादा आज व्यापार उद्योजक झालाय, तुमची बायको म्हणली पाहिजे तुम्ही कर्तृत्वान आहात, तुमची मुलं म्हणले पाहिजे की माझ्या बापाने पहिली पिढी उद्योजकात उभी केली, मी त्याचा कळस करणार. ज्ञानदेव रचिला पाया उभारले देवालया, तुका झाला रे कळस. तो कळस आता तुम्हाला आम्हाला करायचा आहे. त्या कळसाचं बांधकाम आपल्याला करून घ्यायचंय. आपल्याला स्वराज्याचं बांधकाम करायचंय. कोणत्या? आर्थिक स्वराज्याचं, वैचारिक स्वराज्याचं, मानसिक स्वराज्याचं आणि तुमच्या सर्वांच्या कर्तृत्वाचं बांधकाम करायचंय. Saiwani dot O R G number घ्या, nine six zero four zero five zero six zero seven या नंबरवर संपर्क करा. तुमचा छानसा तुमच्या प्रोडक्टचा व्हिडिओ बनवा, त्याचं चांगलं मार्केटिंग आपण करू आणि तुमच्यापर्यंत जगातली व्यासपीठ उभं करून देऊ. एवढं बोलतो आणि साईबाबांना स्मरून सांगतो, श्रद्धा आणि सबुरी. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.